नमस्कार, मी श्रद्धा दांडगे. दानापूर येथे आनंदनगरी कार्यक्रम मोठ्या उत्साहात सा संपन्न. दानापूर येथील दीप भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आनंदनगरी बालमेळाव्याचे आज आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दानापूर गावच्या सरपंच पुष्पा दळवी यांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक वाय एस गवळी यांनी भूषविले. आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थाचे एकूण बेचाळीस स्टॉल लावले होते. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. त्यांनी स्टॉलधारक विद्यार्थ्यांकडून खाद्यपदार्थांची खरेदी करून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. यावेळी पालकांची तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवरांची आणि विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कर्म या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी बेचाळीस स्टॉल उभे केले होते. या या स्टॉलमध्ये आलूवडा, चहा, भजे, जिलेबी, पोहे, शिरा आदी खाद्यपदार्थांची दुकाने थाटली होती. धन्यवाद.